व्यवस्थेला दोष न देता मेहनतीने परिस्थिती बदला – डॉ. मिताली संचेती. क्षेत्र कोणतेही असले तरी मेहनतीशिवाय पर्याय नाही. केवळ आपल्या सभोवताली असलेल्या व्यवस्थेला, यंत्रणेला दोष न देता कोणतीही परिस्थिती बदलायची असेल तर त्यासाठी मेहनत करा. नोकरीचे ठिकाण असो की शिक्षण क्षेत्र, नियमित अभ्यास आणि मेहनत घेतली तरच परिस्थिती बदलते, असे मार्गदर्शनपर वक्तव्य ठाणे महापालिकेच्या उपायुक्त डॉ. मिताली संचेती यांनी नुकतेच झालेल्या प्रशिक्षण कार्यक्रमात केले. ठाणे महानगरपालिका व रोटरी क्लबच्या वतीने आयोजित केलेल्या AC, refrigerator, water cooler यांच्या उपकरणाच्या दुरुस्तीचे प्रशिक्षण पूर्ण केलेल्या विद्यार्थ्यांना पदवी प्रदान कार्यक्रमात त्या बोलत होत्या. नौपाडा येथील पालिका शाळा क्रमांक 19 येथील रोटरी सेंटरमध्ये या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. ठाणे महानगरपालिका, Rotary Club of Lake City, Rotary Club of Green City, Rotary Club of Thane North व ब्ल्यू स्टार कंपनी यांच्या संयुक्त विद्यमाने ठाणे महापालिका शाळा क्रमांक 19, विष्णुनगर, ठाणे पश्चिम येथे स्किल डेव्हलपमेंट सेंटर सुरू करण्यात आलेले आहे. पहिल्या टप्प्यात 11 मुलांनी प्रशिक्षण पूर्ण केले आहे. 3 महिन्यांचे हे प्रशिक्षण असून ते मोफत आहे. प्रशिक्षण पूर्ण केलेल्या प्रशिक्षणार्थी नोकरी व व्यवसायासाठी देखील रोटरीतर्फे सहकार्य केले जाते. यावेळी ठाणे महानगरपालिकेच्या उपायुक्त मिताली संचेती यांनी पूर्ण सेंटरची पाहणी करून सर्व उपक्रमाची माहिती घेतली. त्या आपल्या मनोगतात म्हणाल्या की, रोटरीने हा चालू केलेला उपक्रम हा एक अभिनव असा उपक्रम असून याच्यात रोटरी विद्यार्थ्यांना परिपूर्णपणे अतिउच्च प्रतीच्या साधन सामुग्रीसह प्रशिक्षण देत आहे. तसेच त्यांना रोजगार निर्मितीचे पण साधन निर्माण करून दिलेले आहे. या उपक्रमाचा जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना फायदा मिळावा यासाठी महापालिका सर्वतोपरी सहकार्य करेल, असे डॉ. मिताली संचेती यांनी नमूद केले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी डिस्ट्रिक्ट 3142चे प्रांतपाल हर्ष माकोल हे होते. ठाणे महानगरपालिकेचे शिक्षण अधिकारी शेषराव बडे, ब्ल्यू स्टार ट्रेनिंग सेंटरचे मॅनेजर हरीश हे उपस्थित होते. तसेच यावेळी नियोजित प्रांतपाल चंद्रहास शेट्टी, माजी प्रांतपाल डॉ. Mohan Chandavarkar, Rotary Club of Green सिटीचे अध्यक्ष सुरेश कल्याणकर, रोटरी क्लब ऑफ ठाणे नॉर्थच्या अध्यक्षा श्रीमती ममता वंजानी, जगदीश चेलारमानी, प्रशांत पात्रो, मेधा जोशी, देवयानी वेद, सुनील सोमण, राजेश परांजपे, नियोजित अध्यक्षा निशा कपिला, यतीन कोळंबेकर आणि अनेक रोटेरियन्स उपस्थित होते.